एक महिला नववीमध्ये शिकणाऱ्या मुलाला गोड गोड बोलून आपल्या पाशात अडकवते, त्याला मोबाईल घेऊन देते, त्यासोबत पार्टी करते, त्या मुलासोबत दारू पिते, त्याला दारूची सवय लागते आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळेस त्यासोबत अनैतिक संबंध पण ठेवते. एकीकडं महिलावर अत्याचार होत आहे, अशा बऱ्याच घटना आपण टाकत आहोत, तुम्ही पाहत आहात. पण आता या महिलेनं अल्पवयीन मुलावर अत्याचार केलेली ही घटना समोर आली आहे. कसा या शेजारणीने डाव साधला? महिलेनं मुलाला मोबाईल का घेऊन दिला? कधीपासून हा प्रकार सुरू होता? हा भयंकर प्रकार समोर आला तरी कसा? जाणून घेऊया या व्हिडिओ माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर मराठी माणसाला नक्कीच मदत करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ही बरेच दिवस झालेली घटना आहे. ही घटना कल्याण डोंबिवलीमधील कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये घडलेली आहे. एक बत्तीस वर्षीय महिला, ती नाशिकची राहणारी होती. तिला या गोष्टीचा खूप नाद होता. तिला दोन मुलं आहेत आणि मुलगा हा कल्याण पूर्व परिसरात राहतो. आरोपी महिला ही मुलाच्या आत्याची शेजारीण आहे. बऱ्याचदा ती मुलाच्या आत्यासोबत कल्याणला यायची, मुलगाही आत्याकडे यायचा. या दरम्यान महिलेनं मुलासोबत ओळख वाढवली. नववी शिकणारा हा मुलगा वयात येत होता आणि याच गोष्टीचा फायदा घेत या महिलेनं डाव साधला. ती त्याला दारू पाजू लागली, अश्लील व्हिडिओ त्याला दाखवू लागली. आपल्यामध्ये पूर्ण गुंतवण्यात ती महिला पूर्ण यशस्वी झाली. आता या दोघांमध्ये अनेकदा शरीरसंबंध होऊ लागले. यामधील यांचे व्हिडिओ पण अनेकदा बनवले गेले. आता हा मुलगा नंतर दारू पिऊन घरी येऊ लागला, मोबाईल बघू लागला, घरी कोणाशी नीट बोलत नव्हता. त्याचा पूर्ण सवयीमध्ये बदल झाला होता. या मुलाची आई या गोष्टीला पूर्ण वैतागली होती. मग तिने मुलाचा मोबाईल काढून घेतला. आता या मोबाईलमध्ये मुलाच्या आईने त्या मुलाचे आणि त्या महिलेचे अश्लील व्हिडिओ पाहिले आणि तिला खूप मोठा धक्का बसला. हे त्यांचे व्हिडिओ मुलाला पाहता यावेत म्हणून तिने या महिलेनं वीस हजार रुपयाचा मोबाईल घेऊन दिला होता. मुलाला मोबाईलबद्दल विचारलं असता आरोपी महिलेचं नाव घेतलं. मग त्या महिलेनं अजून चौकशी केली असता तो ज्या क्लासमध्ये शिकत होता, जो क्लास घेत होता, तेथील शिक्षकांनी गोड बोलून विचारलं गेलं आणि त्या मुलानं सगळं सविस्तर सांगितलं. आता नंतर त्या मुलाला मानसोपचार तज्ज्ञाकडे नेण्यात आलं, पण त्याचा काही फरक पडत नव्हता, कारण तो पूर्ण व्यसनात बुडाला होता. नंतर त्याला भिवंडीच्या बालसुधारगृहात ठेवण्यात आलं. शासनाच्या बालसुधारगृहात पण काही दिवस तो राहिला, पण त्याला काही फरक पडत नव्हता. या आरोपी महिलेमुळं माझ्या मुलाचं वाटोळं झालं अशी तक्रार या महिलेनं कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. तर ही घटना बघून सावध राहा, सतर्क राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. अशाच वेगवेगळ्या घटना ऐकण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.